आज आपण कोथरूड या भागामध्ये आहोत आणि आज ॲडव्होकेट आनंद कांबळे यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्त कोथरूडमधील सर्व पक्षांचे कार्यकर्ते, सभासद जमलेले आहेत. तर आज आपण थेट आनंद कांबळे यांना विचारूया की काल त्यांना एक पुरस्कार भेटलेला आहे आणि त्यांची ॲडव्होकेट नोटरी म्हणून काल नियुक्ती झालेली आहे. त्या विषयावर आपण त्यांच्याशी थेट संवाद साधूया. पुढील वाटचाल काय असणार आहे तुमची?
जय भीम. सर्व मानवांना प्रथमतः वंदन करतो. आज आमचे सर्व मित्र परिवार, ज्येष्ठ ज्येष्ठ, त्यानंतर रिपब्लिक पार्टी ऑफ इंडिया आठवले साहेबांचे, सर्व आमचे पक्षाच्या वतीने आज या ठिकाणी माझा वाढदिवस आयोजित केलेला आहे. त्याचा मी सर्वप्रथम आभार व्यक्त करतो. काल पद्मश्री नामदेवजी ढसाळ साहेब आणि रिपब्लिकन महासभा महाराष्ट्र राज्य या संस्थेच्या वतीने मला जो पद्मश्री नामदेव ढसाळ साहेबांचा पुरस्कार जाहीर झाला, त्याबद्दल मी सर्वप्रथम आपले स्वाभिमानी रिपब्लिकन महासभा यांचे अध्यक्ष हरेशभाई देखणे यांचे मी पण आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे या पुरस्काराच्या मागे केवळ माझं काही त्याचं वैयक्तिक काही नसून माझे श्रेष्ठ ज्येष्ठ आमचे तात्या कसबे असतील, सगर साहेब असतील, लांबोरे साहेब असतील, त्यानंतर ओवाळ साहेब असतील, भोसले साहेब आहेत, या सर्वांच्या केवळ मार्गदर्शनामुळे, आशीर्वादामुळे, पाठिंब्यामुळे, त्यांची सदिच्छा, हे केवळ त्याच्यावरतीच हा पुरस्कार मला मिळाला आहे असं माझं वैयक्तिक मत आहे. त्याचप्रमाणे माझी भारत सरकारच्या विधी व न्याय विभागाकडून भारत सरकारचा एक अधिकृत अधिकारी म्हणून नोटरी पब्लिक ही जे मला सन्मान मिळालेला आहे, नियुक्ती झालेली आहे, त्याच्या वतीने मी भारत सरकारचे सर्वात प्रथम आभार आहे. त्याच आमचे सर्व ज्येष्ठ लोकांचा पण त्याच्यात मला मार्गदर्शन आहे. आणि या नोटरी पब्लिक ह्या जो पदाचा मी वापर केवळ आपल्या समाजासाठी, तळागाळातील लोकांसाठी, शैक्षणिक कामातील लोकांसाठी, गरिबांसाठी हा मी केवळ याचा मी वापर करणार आहे. त्याच्यामध्ये कुठलाही मी स्वार्थ किंवा त्याच्यात नफा मिळेल किंवा माझं काय होईल याच्यामध्ये कुठलाही माझा स्वार्थ नसणार आहे. आणि हे जे आहे ते मी सर्व आपल्या लोकांसाठीच मी करणार आहे.
सर्वात प्रथम ॲडव्होकेट आनंद कांबळे यांची भारत सरकारच्या नोटरीपदी निवड झाल्याबद्दल मी त्यांना शुभेच्छा देतो. तसेच काल पद्मश्री नामदेव ढसाळ यांच्या जयंतीनिमित्तही त्यांना पुरस्कार मिळाला, त्यासाठीही त्यांना शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाचे तसेच सर्व समाजाचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांच्या वतीने त्यांना सदिच्छा व्यक्त करतो व ते तळागाळातून आलेले कार्यकर्ते आहेत, त्यांनी समाजामध्ये काम केलेलं आहे. ते पण झोपडपट्टी सारख्या एरियामध्ये राहून शिक्षण घेऊन मोठे झालेले आहेत. त्यांनी याची जाण ठेवून झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या गोरगरीब लोकांचा आपल्या पदाचा उपयोग करावा अशी मी त्यांना विनंती करतो आणि त्यांना सर्वांतर्फे शुभेच्छा देतो.
कोथरूड भागातील ज्येष्ठ कार्यकर्ते, ज्येष्ठ नेते तात्यासाहेब कसबे आहेत आज आपल्याकडे. कांबळे साहेबांना ते शुभेच्छा देणार आहेत. तर कशा पद्धतीने ते तुम्ही शुभेच्छा देणार?
परंतु बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, महात्मा फुले यांना अभिनंदन करून आमचे आनंद कांबळे एक तळागाळातला झोपडपट्टीतला राहणारा विद्यार्थी. खरं म्हणजे मगा कालच्या कवीला त्यांचा सत्कार झाला आणि काय तर त्या ठिकाणी चांगले मान्यवर आले होते आणि ते खरं ऐकण्यासारखं होतं. कारण आज झोपडपट्टीतला तळागाळातला एक आमचा ॲडव्होकेट वकील होतो आणि त्याला भारत सरकारने नोटरीचं पद दिलं. मी तर म्हणतो माझ्या समाजाच्या कुटुंबाने आणि माझ्या घरच्या परिवाराने मी त्यांचं आणि खरं अभिनंदन करतो.
कोथरूडचे तरुण तडफदार युवा कार्यकर्ते विशाल सरोदे साहेब आहेत, ते कांबळे साहेबांना शुभेच्छा देऊ इच्छितात. कशा पद्धतीने शुभेच्छा देतात?
सर्वप्रथम सर्व महामानवांना विनम्र अभिवादन. तसेच आज ॲडव्होकेट आनंद कांबळे यांच्या वाढदिवसानिमित्त जमले सर्व मान्यवर, तसेच गंगाधरजी ओव्हाळ असतील, जितेश दामोदरे, दीपक सगर असतील, इस्माईल शेख असतील, रमेश बरावडे असतील, अनेक असतील. काही जणांची नावं वेळेअभावी टाळता येतात, भास्कर पठारे असतील, काही जणांचे वेळेअभावी नावं टाळता येतात, कारण की त्यांचं समाजामध्ये खूप मोठं काम आहे. पण यांच्याकडून एवढीच अपेक्षा आहे की समाजाला खूप मोठी मदत व्हावी आणि या मदती म्हणजे मदत अशी व्हावी की कुठलेही नाही का कुठलंही काम असेल घेऊन गेले त्यांनी अल्प दरात काम करावं, त्यांनी त्यांचं सर्व करून करावं, ही नम्र विनंती असावी. आणि साहेब, तुम्हाला जन्मदिनाच्या लाख लाख शुभेच्छा.
आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कोथरूड मतदारसंघाच्या सर्व कार्यकर्त्याच्या आशीर्वादाने आनंद कांबळे यांचा नोटरी BharatSarkar यांची पदी निवड झाल्याबद्दल मी त्यांचं पहिलं मनापूर्वक हार्दिक स्वागत करतो. कारण कालचा त्यांनी आम्हाला पत्रकार भवनमध्ये त्यांचा मोठा सत्कार झाला.
मी रामराव मित्तल, अखिल भारतीय संत भगवान बाबा वंजारी विकास महासंघाचा सचिव, महाराष्ट्र हा सचिव यांच्याकडून आनंद कांबळे, ॲडव्होकेट आनंद कांबळे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. वंजारी समाजाकडून पण शुभेच्छा. धन्यवाद.
या ठिकाणी फुले शाहू आंबेडकर चळवळीतील तरुण आणि सामाजिक क्षेत्रात घरूनच बाळकडू मिळालेले आमचे जवळचे मित्र ॲडव्होकेट आनंद कांबळे यांचा योगायोगाने आज वाढदिवस आहे आणि त्याचबरोबर त्यांची नोटरीच्या सदस्यपदी निवड झाल्याबद्दल सर्व मान्यवर, चळवळीतील सर्व पदाधिकारी, चळवळीतील सर्व मान्यवर, कोथरूड मतदारसंघाचे अध्यक्ष, प्रत्येक पक्षाचे सर्व पदाधिकारी उपस्थित राहिल्याबद्दल, त्यांच्या वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने त्यांच्यावर प्रेम करणारे पदाधिकारी, जिवलग मित्र उपस्थित राहिल्याबद्दल मी कोथरूड मतदारसंघ व पुणे शहराच्या वतीने सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो व या ठिकाणी त्यांचा केक कापून वाढदिवस या ठिकाणी आपण साजरा करणार आहोत आणि माझ्या व माझ्या परिवाराच्या वतीने मी त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो.
Balasaheb Bhalerao, PKN news 24, Kothrud, Pune.